कंधार तालुक्यातील घोडज आनंदवाडी बोरीखुर्द जाणाऱ्या रस्त्याचे काम बोगस होत असल्यामुळे लोकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या बोरीखुर्द गावातील या रस्त्यामुळे पाच ते सहा जणांचा बळी गेल्याचे येथील लोकांनी सांगितले. या रस्त्याचे काम वीस वर्षानंतर आल्यामुळे आता तरी रस्ता व्यवस्थित व्हावा अशी या लोकांकडून अपेक्षा व्यक्त व्यक्त केली जात आहे. जर रस्त्याचे काम व्यवस्थित झाले नाही, रस्त्याचे काम जर खराब होत असेल तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी आमरण उपोषण धरू असा इशारा येथील नागरिकांनी दिला आहे.
एक आमची गावाल्याची विनंती आहे की आपल्याला खाली तर काम काम करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांना लक्ष घालून जिल्हाधिकारी साहेबांना स्वतः आमचं घोडज ते बोरी जाणारा रोड डांबरीकरण चालू आहे.
हे हाताने उघडत आहे, कमी प्रमाणात वापरत आहे. जायमोकर यावं,
जिल्हाधिकारी साहेबाला आमची विनंती राहणार आहे, भेट देऊन स्वतः टाइम भेट देऊन या कामाची पाहणी करून चांगलं काम क- करण्याचा प्रयत्न जिल्हाधिकारी साहेबांना करावी, आमची एवढीच नम्र विनंती आहे.
स्वतः जायमोकर यावं. घोडज ते बोरी येथील पंतप्रधान ग्रामीण सडक योजनेअंतर्गत चालू असलेल्या कामाची निकष दर्जाचे काम आहे. आम्ही गेल्या एक वर्षापासून माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड, माननीय कार्यकारी अभियंता पंतप्रधान ग्रामीण कार्यालय नांदेड, माननीय अधीक्षक अभियंता औरंगाबाद, माननीय मुख्य अभियंता पुणे यांना लेखी तक्रार दिली की ह्या कामा ह्या रोड रोडला चालू असलेल्या कामामध्ये निकट दर्जाचं काम आहे, कमी प्रमाणात डांबर वापरणे, खड्डे न बुजवणे, दबाई व्यवस्थित न करणे, वारंवार अधिकाऱ्याला भेटून निवेदन देऊनसुद्धा हे आतल्या आता पण कुठलीच कारवाई केलेली नाही. हे लोक तक्रारदारांना चुकीची माहिती करून दिशाभूल करतात व गुत्तेदाराला सांगतात की पैसे मागणी करायला लागलेत अशा प्रकारचं म्हणतात. त्याच्यामुळे काम हे निकट दर्जाचं होत आहे. वारंवार ग्रामपंचायतने आम्ही सुद्धा मी सुद्धा स्वतः लेखी तक्रार दिली. तक्रार देऊनसुद्धा जवळपास या कामाचा कालावधी होता बारा महिन्याचा. एस्टिमेटमध्ये पाच लाखाच्या वर काम आहे, पाच कोटी रुपयाचं काम आहे, पाच ते सात कोटी रुपयाचं काम आहे, अंदाजे पाच ते सात कोटी रुपयाचं काम आहे. वारंवार तक्रार देऊनसुद्धा त्यांना वरिष्ठांचे समर्पणपत्र येऊनसुद्धा त्यांनी आत्तापर्यंत कुठल्याच प्रकारचा चौकशी अहवाल दिला नाही. माननीय कार्यकारी अभियंता मते साहेबांना माझी विनंती आहे की ह्या कामावर आपण जायमोकार यावं आणि या प्रत्यक्ष कामाची पाहणी करावी आणि जर समजा हे निकट दर्जाचं काम असेल तर ह्याच्या त्या गुत्तेदार कडक कारवाई करण्यात यावी. माननीय नांदेड जिल्ह्याचे कर्तदक्ष जिल्हाधिकारी माननीय राहुल कर्डिले साहेब यांनी या कामाला भेट देऊन या कामाची पाहणी करावी आणि या कामाची जर निकट दर्जाचं काम असेल तर गुत्तेदारावर काळ्या यादीत टाकून त्याच्यावर कडक कारवाई करावी आणि ह्या तक्रारीशी शहानिशा करण्यासाठी आपले राज्य नियंत्रक गुणनियंत्रक विभाग यांच्यामार्फत या कामाची चौकशी झाल्याशिवाय याच्या कामाचं देयक देण्यात येऊ नये, एवढी माझी सामाजिक कार्यकर्ता गणेश कांबळे यांची हात जोडून विनंती आहे. आणि संबंधित जिथले इथले जे कार्यकारी अभियंता जे आहे, उपअभियंता आहेत मुंडे साहेब, या कामावर येऊन त्यांनी स्वतःच आयमावर हजर राहून हे काम करून घेण्यात यावं. हे गुत्तेदार हा संध्याकाळच्या टाईमला अ, थोडं म- कमी प्रमाणात डांबर वापरून आणि थातूर मातूर करून दब व्यवस्थित करत नाही. आणि जर आम्ही हे चांगलं करा म्हणून आम्ही हातानं डांबर उ हे गिटी उकलत आहे हातानं हातानं. हे काय बघा, हे बघा, हे हाताने हो काय हे अशी पद्धतीचं काम आहे. हे काय पद्धत आहे का कामाची? तरी मान्य साहेबांनी याच्यावर कडक कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा आणि रोड व्यवस्थित करण्यात यावा आणि मुदतीपूर्व करण्यात यावा. जर तुम्ही जर रोड लवकरात लवकर ह्याची दखल नाही घेतली तर आम्ही सर्व गावकरी व ग्रामपंचायत कार्यालय सदस्य सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. याची जिल्हाधिकारी साहेबांनी दखल घ्यावी असे आम्ही त्यांना लेखी देणार आहोत. परंतु एक माझी विनंती की आम्ही वारंवार पाठपुरावा करून सुद्धा हे गुत्तेदार जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे.